नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 1:30. आता आमचे जेवण झालेले आहेत आणि <laughs> दीपाली इथे आराम करत आहे. ए दीपाली उठा, पण झोपलेली आहे, मस्त आराम करत आहे. आजच दीपालीला 9वा महिना लागलेला आहे, तर आम्ही तर खूप खुश आहोत. तर आता फक्त एकच महिना आम्हाला वाट पाहावी लागणार आहे बाळाची येण्याची. तर मस्त.
मग आराम होणार नाहीये ना, मग नंतर बाळ आल्यानंतर आराम होणार नाही, आता आराम घेऊन घ्या.
हा? <laughs>
कारण की मग सर्वजण बाळाच्याच म्हणजे बाळ कसं करते, बाळ कसं राहणार त्याच्यामध्येच राहणार आहे, आराम पण होणार नाही तेव्हा मग.
तर आता तर उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सगळेजण आता येतील पण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये.
हो, उन्हाळ्यामध्ये सर्वजण येणार आहेत आंब्याचा रस खायला.
<laughs> ताई पण येतील. <laughs>
आणि माझी डिलिव्हरी पण उन्हाळ्यामध्येच आहे, तर टेन्शन आहे, कारण की मुलांचे कसे आता एक्झाम आहेत, तर एक्झाम होऊन जातील, त्यानंतर मग सर्वजण येणार आहेत. कल्याणताई, कंचनताई, माझ्या सर्व बहिणी त्या पण येणार आहेत.
तू उठून तर बस.
अरे हा, आणि ते सर्वजण येतील तर खूप मजा येणार आहे. तर आजपासून आहे ना मला 9वा महिना लागलेला आहे आणि माझ्या घरच्यांची म्हणजे सर्वांची इच्छा होती की बा मग आता कसं मुलांची एक्झाम आहे, तर मुलांची पण इच्छा आहे की बा जेव्हा माझी डिलिव्हरी राहणार आहे त्या टायमिंगला सर्वजण आम्ही सोबत असलो पाहिजे. तर फ्रेंड्स, आजपासून आहे ना मला 9वा महिना लागलेला आहे आणि डिलिव्हरीची जे तारीख आहे ना ते आणखीन माहिती नाही आहे, कारण की आता कसं आतापर्यंत माझी जे ट्रीटमेंट होती ना ही अकोल्याची होती, पण आता कसं जास्त दगदग करायला सांगितलेलं नाही आहे, तर अकोटमध्येच मी आहे ना माझी डिलिव्हरी करणार आहे. तर उद्या मी हॉस्पिटलमध्ये जाणार आणि मग मला डॉक्टर सांगतील की बा फायनल जे तारीख आहे ना डिलिव्हरीची ही कोणती आहे, तर ते तर मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आता कसं उन्हाळा सुरू आहे तर आंब्याचा रस खायला सर्वजण मामाच्या घरी येतील. तर आता 11 ते 15 तारखेपासून आहे ना मुलांची एक्झाम सुरू होतील आणि मग त्यानंतर मग मुलांना सुट्ट्या राहतील, तर मग सर्वजण एकत्र जमणार आहोत आणि त्याच टायमिंगमध्ये मग माझी डिलिव्हरी पण होऊ शकते, कारण की कसं आजपासून 9वा महिना लागला तर सांगता येत नसते की बा 9वा महिना कसं कोणी पूर्ण 9 महिने 9 दिवस घेते, तर कोणी कोणी आहे ना 9वा महिना लागल्याबरोबरच कोणाची डिलिव्हरी होऊ शकते, तर असं सांगता येत नाही. तर बघू आता उद्या मी हॉस्पिटलमध्ये जाणार, तर डॉक्टर कोणती तारीख देतील हे मी तुम्हाला नंतर सांगणार. तर ताईनी तर बाळासाठी शॉपिंग करणं सुरू पण करून दिली, कारण की इतकी खूप सारी की हां
खूप सारी शॉपिंग करत आहे सध्या ती रोज फोन करून सांगत आहे की आज हे घेतलं, आज हे घेतलं.
ते घेतलं आणि ते तुमच्या इथं ऑनलाईन येणार आहे. तर 2 गिफ्ट तर आलेले आहेत. तर मी यांना काल ओपन करून बघितलं, पण यांनी म्हणजे यांना माहिती नव्हतं, कारण की हे कसे काल उशिरा आले बाहेरून, तर म्हणून मी यांना ओपन करून बघितलं, तर त्याच्यामध्ये मला खूप छान पाळणा दिसला, पण तो पाळणा कसा लावायचा आहे हे माझ्या लक्षात येत नव्हता. तर म्हणून मग मी आत्ताच तो पाळणा आणलेला आहे. ॲक्च्युली ताईंनी मला आहे ना कॉल केला होता की बा मी 2 गिफ्ट पाठवलेले आहेत, म्हणजे आत्याने सुरुवात करून दिलेली आहे.
<laughs> हा पाळणा घेतलेला आहे ताईने.
हा, तर ताईंनी हा पाळणा घेतलेला आहे आणि हा काही नवीन आहे, कारण की मी आजपर्यंत असा पाळणा बघितलेला नाही आहे. तर मी फक्त ओपन करून बघितलं तर मला आहे ना फक्त वरचं जे चित्र आहे ना हे बघितलं मी. तर आता हे सर्व लावून बघतील. तर ताईंनी मला सांगितलं होतं की बा मी यांना 2 गिफ्ट पाठवून दिले. तर एक गिफ्ट मी आता तुमच्यासमोर ओपन करत आहे आणि एक गिफ्ट मी नंतर तुम्हाला दाखवणार. तर एक एक जे वस्तू म्हणतो ना आपण, ताईंनी सर्व घेणं सुरू करून दिलेले आहे. म्हणजे आमच्यापेक्षा ताईला जास्त घाई होत आहे आणि ताई खूप खुश आहे, कारण की ताई कसे आता दुसऱ्या वेळा आत्या होणार आहेत. तर म्हणून मग ताईंनी ना खूप सारं सामान घेऊन ठेवलेलं आहे. तर कोणतं कोणतं सामान घेऊन ठेवलं हे आता जेव्हा येणार ना तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला पाळणा दाखवते. आणि हा पाळणा कसा लावत असतात हे मला माहिती नव्हतं, कारण की नवीनच आहे आणि आजपर्यंत मी असा पाळणा बघितलेला नाहीये.
पूर्ण वेगवेगळं सामानच आलेलं आहे
तर हा हा हे वेगळं वेगळं आहे, लोखंडाचं आहे ते पूर्ण. हे जे पाईप आहेत हे लोखंडाचे आहेत.
हा.
हो हा, अच्छा. आणि ही अशी गादी आहे त्याला, मस्तपैकी नरम गादी आहे.
तर एक काम करतो आम्ही, हा जो पाळणा आहे ना हा आधी असेंबल करून घेतो, म्हणजे फिट करून घेतो आणि त्यानंतर मग आम्ही हा पूर्ण पाळणा तयार झाल्यावर तुम्हाला दाखवणार.
हा. हम्म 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 हम्म. हे वेगळं वेगळं आहे वाटते ना.
हा, ते पूर्ण स्टँडच वेगळं आहे ना.
हम्म. हो ना, मी तेच तर म्हणत होती की बा हे आहे कसा, कारण की या बॉक्सवर आहे ना पाळण्याचं चित्र दिसत आहे, पण हा कसा लावायचा आहे ना हे हा ना चित्र पाहायचं तसं करायचं, पण मला म्हणजे एकदम नव्हतं लक्षात येत की हा कसा आहे, म्हणून म्हटलं की जाऊ द्या तुम्ही आल्यानंतर मग तुमच्या हातानंच याचा मूर्त करू आपण.
चित्र पाहायचं आणि तसं करायचं. चला पाहू आता,
हम्म. पाच.
चला पाहू आता कसं आहे तर हा.
हम्म.
हा, याला कधी
आधी ते लावून घ्यायचं आहे.
एक मिनिट पाहतोच मी.
हा, ही गादी आहे, म्हणजे याच्यामध्ये फक्त बाळाला ठेवता येते.
हा,
हा, आराम द्यायला <laughs> म्हणजे खाली न टाकता तर त्याच्यामध्ये असं झोपून द्यायचं.
आणि याच्यामध्ये मशीन पण आलेली आहे.
हो, ते गाणे वगैरेचे असेल ते सॉन्ग असतात ना बाळांचे, त्याचं असेल ते.
हा, ते असेल ते पाहू आधी हे करून घेऊ.
हां, बरं ठीक आहे, ते अटॅच करून घ्या आधी.
असंच आहे हे.
बघा ते करून. ते आधी जे मोठे मोठे आहेत ना हे साईडले करा आणि हे गोलवाले आहेत ना हे वेगळं करा, म्हणजे मग लक्षात येणार तुमच्या. अहो नंतर लक्षात येणार ना तुमच्या. आधी हे जे मोठे आहेत ना हे अटॅच करून पहा.
आणि हे असंच करतोय ना, हे असंच आहे, मोठेवालेच करतोय ना.
हां, हे बघा, हे आहे ना, हे असं आहे. हां ठीक आहे ठीक आहे.
हे असं आहे. आता माहित नाही ना आणि एक्सपिरियन्स पण नाही आहे ना.
हा. <laughs> आता ताईला माहित आहे म्हणून तर ताईने पाठवलेलं आहे ना.
हा,
आपल्यापेक्षा तर ताई खूप <laughs> एक्सायटेड आहे, माहित आहे का?
एक एकच वस्तू घेता येते आणि सांगत आहे
हा, बाळासाठी म्हणजे आपल्याला काही घ्यायची गरजच नाही आहे. <laughs> सर्व काहीच नाही घ्यायचं आहे, कारण की ताईने सांगितलं तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे, सर्व मी घेत आहे.
काहीच घ्यायची गरज नाही बोलताय. हा, आता हे हा, हे असं आहे.
हम्म. हम्म. झाडू. मला वाटतं हे लावून बघा ना आधी, ते तिकडचं तिकडचं आहे ना, ते लावून बघा ना, ते गादी नंतर लावायची ना.
हम्म? हा, हे असं आहे वाटते.
मग मी तुम्हाला तेच तर सांगून राहिले, आधी पूर्ण ते पॅक करून घ्या आणि नंतर मग ते गादी लावायची आहे.
ते असंच ठेवावं लागेल आता हे, कारण हम्म.
हां हां, तसं ठेवून द्या ते. पाच हळू.
हम्म. हम्म.
हे कसं आधी आपण बघितलेलं नाही ना, तर ते ताईने बघितलं असणार म्हणून तर मागवलं ताईने.
हा, हे असं आहे ते.
हम्म.
तर हे मला वाटते काय माहिती.
याच्यावर बघा ना, जसं चित्र आहे तसंच करा. <laughs> आता आपल्याला अनुभव नाही आहे, बाळ झाल्यानंतर मग एक एक कसं कसं करायचं हे आपल्याला अनुभव येणार नाही.
हा, ते अनुभव नेणार याचा कसं आहे तरी.
हम्म. भरपूर सामान घेतलेलं आहे ताईंनी, एक एक पाठवते आता. आता काल हा पाळणा आला, आणखीन एक गिफ्ट आलेलं ते तर मी ओपन पण नाही केलं, तसंच आहे ते. पाच हळू, नाही तर आत्याने दिलं आणि बाळाच्या पप्पांनी तोडलं असं होणार ते.
<laughs>
<laughs> नाही.
तसं नाही होणार ना.
हां
माहिती असलं पाहिजे ना हे कसं करावं लागते तर.
बरं ठीक आहे, मी तुमची हेल्प करते, थांबा.
टाकू याच्यामध्ये. हा, ठीक आहे. आणि हे जे आहे मला वाटते,
<laughs> तुम्ही काहीतरी गोळ केला.
नाही नाही, गोळ नाही केला.
नाही नाही, हे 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 इथं इथं लावायचं आहे ते.
हा ना, हे असं आहे की नाही.
हां, तर हे पॅक आहे ना, इथं करायचं.
एक मिनिट.
ऐकतच नाही. पाच झाडू करा ते.
तेच पाहतो ना आता कसं आहे.
याच्यावर ठेवा ते.
हा, हे असं आहे.
हां, तर मग मी काय म्हणून राहिली, हे इथून आहे ना, हे आपण हे याच्यामध्ये टाकायचं आहे. एक मिनिट.
हे इथे गादीच्या इथे जागा आहे की नाही, तिथे हे ओढासाठी आहे.
कोणतेच माणसं ऐकत नसतात बायकांचं, असेच आहेत. हे इथे हे जे होल दिलेला आहे ना, हा हा या पाईपमध्ये टाकायचा आहे आणि मग गादी.
हा, होल नाही, हे इथे दिलेलं आहे ना, हे आहे त्याचं.
अरे देवा.
असं नाही आहे ना ते.
एक मिनिट लावून तर बघू द्या मला. करा त्याला उलट.
हा.
I think हे असं असणार आहे.
नाही, तसं नाही आहे ते.
ते बाळा असं येणार आहे ना, मग हे असं इथे येणार आहे ना, हे असं. बापरे, ताईलाच विचारायला परवडलं असतं. हा.
ते नाही ना.
नाही.
हा.
ओके.
ते तसं आहे.
आणि ही गादी अशी लावायची.
नाही, हे याच्यामध्ये अटकलं पाहिजे.
मग मी तेच तर म्हणून राहिली.
तुला म्हटलं मी ते उलट लागते म्हणून. हे असं लागते ना ते. हे इथं अटकते. ते नाही ना, हे अटकवणं याच्यामध्ये.
सॉरी.
आणि त्यानंतर हे
हे याच्यामध्ये. ओके.
आणि हे जे आहे की नाही,
होतच नाहीये ते. हे नवीन पाळणं आहे की नाही, त्याच्या लक्षातच नाही येऊन राहिलं ते कसं आहे तर. त्याच्यामध्ये बुक वगैरे काही असणार ना, ती बा ते पाळणा. सांगा.
पाहिजे. थांब आता याच्या बुकवर पाहू आपण.
मगापासून लक्षातच नाही की याच्यामध्ये बुक पण आलेलं आहे.
बुक आलेला आहे. बुकमध्ये समजत नाही ना यार हे. थांब, आपण आता हे बरोबर करून पाहू. हे कुठे अटकते तर.
तर फायनली आता बाळाचा जो पाळणा आहे ना, हा रेडी झालेला आहे आणि खूप वेळ लागला आम्हाला त्याला अटॅच करायला, कारण की कळतच नव्हतं की बा कोणतं पार्ट कुठं लावायचं आहे. तर आता आम्ही आहे ना त्या बुकवर म्हणजे बघून जो पाळणा आहे ना हा रेडी केलेला आहे. फक्त आता पाळण्याला हे कार्टून असे आलेले आहेत, मस्त टॉय वगैरे हे लावायचे आहेत. तर हे लावून देऊ. आणि पाळण्यासोबत आहे ना एक म्युझिक बॉक्स पण आलेला आहे. तर आता हे त्याच्यामध्ये सेल टाकणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही तुम्हाला पूर्ण पाळणा दाखवू की हा कशा प्रकारचा पाळणा आहे. तर या पाळण्याला लावायला आहे ना असे टॉय वगैरे आलेले आहेत मस्त. आता हे लावायचे आहेत पाळण्याला. हे झाली का मशीन चालू?
मशीन झालेली आहे, सेल टाकले त्यामध्ये, सेल नव्हते.
हां, अच्छा, हो ना ते.
हां, आता हे मशीन आतमध्ये लावून देतो आता.
बरं ठीक आहे. आणि हे पण लावून दे टॉय वगैरे सर्व तिथं.
हो.
हे पण किती क्यूट आलेलं आहे याच्यासोबत. याच्यामध्ये घुंगरू पण आहे.
हम्म?
याच्यामध्ये घुंगरू पण आहे.
घुंगरू आहेत.
हा, याच्या आतमध्ये आहे ना.
हां हां.
किती मस्त आहे.
<laughs> छान वाटत आहे. आणखीन बाळ आलं नाही तर आपलं हे आहे मस्त. आल्यानंतर किती हे राहणार आहे कलकल.
हे आहे आणि हे राहणार आहे.
हा, सॉरी सॉरी, ते आता कसे भावना व्यक्त होत नाहीये, शब्द निघत नाहीये.
हा, हे झाली मशीन अटॅच यामध्ये.
हा, फिट. अच्छा, शॉर्टेज झाली का?
आणि हे कसं आता?
आता हे आधी लावून द्या हे टॉय, मग आपण दाखवून देऊ पूर्ण पाळणा तो कशा प्रकारचा आहे.
बरं, असे.
त्याला तसं अटॅच करायचं आहे. बघू द्या. वाव.
हे असे आहेत ते. इकडे आरसा पण आहे छोटासा.
<laughs> बाळाला पाहायला <laughs> पाहा हळू.
टकलू.
बरं ठीक आहे, जाऊ दे ना, तसं दाखवून देऊ आपण.
तर आता हा असेंबल झालेला आहे, पूर्ण रेडी आहे पाळणा.
येस, हा निघाला, बसलं फिट.
तिकडे निघाला का? हां हां, तर पूर्ण मस्त.
अशा प्रकारचा हा पूर्ण हा पाळणा आहे आणि
आणि याला असे अटॅचमेंट पण आहे, बेल्ट वगैरे, म्हणजे हां, बाळ पडणार पण नाही त्याला.
बाळाला आपण ठेवू शकतो आणि त्याला असं म्हणजे पडणार पण नाही. हे वर हे निघते ना वरचं, हे पूर्ण निघते.
हे पूर्ण निघते,
जर आपल्याला हे ठेवायचं नसतं खेळणे वगैरे तर आपण काढू शकतो हे.
तर हे असे निघू शकते पूर्ण.
हा, आणि बाळ याच्यामध्ये टाकल्यानंतर मग खेळू पण शकते मस्त या टॉय सोबत.
हां,
छान वाटू राहिलं की नाही पाळणा?
मस्त आहे.
छान पाठवलं, काही वेगळं आहे. तुम्हाला कसा वाटला आमच्या बाळाचा पाळणा हे मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि कसं तो असं असा पण खेळू शकते ना पाळणा पण.
हा, म्हणजे 1-1.5 वर्षापर्यंत बाळ याच्यामध्ये बसू शकते आपण. कसा नाही, हे माझ्या हाताने निघालं, सॉरी.
तिकडे लागला नाही का बरोबर? हां, तेच तर म्हटलं.
ओके, हा निघते, माझ्या हाताने निघालं होतं चुकून. तर अशा प्रकारचा पूर्ण पाळणा आहे, म्हणजे बाळाला आपण खाली न टाकता याच्यामध्ये टाकू शकतो आणि इथे खेळू शकतो त्याच्यासोबत.
त्यानंतर इथे एक त्याच्या मनोरंजनासाठी मस्त एक मशीन पण लावलेली आहे, म्युझिक वगैरे, आणि ती व्हायब्रेट पण करते खूप.
हा हा
हे
हा.
आहे बघ, पूर्ण पाळणा व्हायब्रेट करतो तो त्याने.
म्हणजे शांततेने तो झोपू शकणार अशा प्रकार.
हा, शांतपणे झोपू शकणार तो.
वाव.
आणि ते म्हणतात ना, पाळण्यासारखाच अनुभव येणार त्याला.
कसं 1-1.5 वर्षापर्यंत कसं त्याला जास्त कळणार नाही, त्याच्यासाठी चांगलं आहे.
व्हायब्रेट आता आपण पण आपल्या हातपायाला आपण जे व्हायब्रेटर मशीन फिरवतो ना, तर आपल्याला किती बरं वाटते, तसं त्याला पण बरं वाटणार.
हा हा, तसंच आहे. म्हणजे त्याला जास्त असं झोका वगैरे द्यायची काम नाही आपले.
हा, व्हायब्रेटर आहे त्याच्यामध्ये आणि म्युझिक पण.
अच्छा, म्हणजे त्याच्या हाती, लेकराच्या हाती आपण फोन वगैरे टीव्ही वगैरे नाही दिले, लावून दिली, फोन नाही दाखवला तरी चालते.
हा.
आणि तसं पण आपल्याला आपल्या बाळाला फोन द्यायचाच नाहीये ना.
हा, आणि हे असं पण होते.
हा, तर त्याच्यासाठी हे खूप छान आहे. अच्छा, नाही बाळ असं लंब मस्त झोपू शकते ना त्याच्यामध्ये.
हा,
चला चांगलं आहे.
म्युझिक आहे त्याच्यामध्ये.
एकच आहे का?
हा, सायलेंट आहे ना.
हा, म्हणजे आपल्याला जास्त गाणे म्हणायची गरज नाही पडणार, अंगाई वगैरे.
<laughs> हा.
बस हे लावून दिलं आणि बाळाला याच्यामध्ये टाकलं की तो शांततेनं झोपणार.
हा, मस्त.
आणि तसं आपल्या घरामध्ये शांतताच असते जास्त करून, कारण की आप्पा आजी शांत आहेत, तुम्ही पण शांत आहे, मीच फक्त एकटी बडबडी. तर मी तर म्हणते तुमच्यासारखं झालं पाहिजे ते शांत.
<laughs>
<laughs> हा, तर त्याच्यासाठी हे चांगलं आहे. खूप छान आत्यानी गिफ्ट पाठवलं बाळासाठी.
हा.
आणखीन भरपूर गिफ्ट येणार आहेत, कारण ताईने मला सांगितलं होतं की भरपूर घेतलेलं आहे.
हा.
कसं आहे, ताईच्या घरी काम सुरू आहे त्यांच्या रूमचं, म्हणून मग ताईने सांगितलं मी नंतर पाठवणार, पण आता जे म्हणजे जसं जसं होत आहे मी तसे तसे बाळासाठी गिफ्ट पाठवत आहे.
हम्म.
तर हे तर मला खूप आवडलं gift. Thank you so much ताई, तुम्ही आमच्या बाळासाठी हे गिफ्ट पाठवलं.
<laughs>
<laughs> तर खूप छान गिफ्ट आहे आत्याकडनं बाळाला. आणखीन आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवणार की आणखीन ताईनी कोणतं गिफ्ट पाठवलेलं आहे याच्यासोबत.
हम्म.
तर हे मला खूप आवडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडलं. मला सर्वात जास्त याच्यामधला हा टॉय आवडलेला आहे, खूप छान आहे.
<laughs> पण बाळ त्यामध्ये खेळू पण शकतं आणि झोपू पण शकतं ना, आणि पळत पण नाही.
हा, झोपू शकता ना मग त्यासाठीच हा. आणि हे कसं इथं सर्व पॅक म्हणजे कसं बाळ पडलं नाही पाहिजे यासाठी इथं बेल्ट वगैरे पण दिलेला आहे ना, की बाळाला त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं.
हा. हा.
फक्त असं आहे की बाळ शांत निघालं तर चांगलंच आहे आपल्यासाठी. ते जर तडतड निघालं बहिणीसारखं म्हणजे उर्वीसारखं तर मग काही कामाची गोष्ट नाही आपली, म्हणजे 2 मिनिटं पण थांबणार नाही येते त्याच्यामध्ये.
ती पण थांबत नाही, 2 मिनिटं पण शांत बसत नाही ती.
हा, 2 मिनिटंही शांत थांबत नाही उर्वी. तर बघू आता बाळ झाल्यानंतर कोणावर जाते, बहिणीवर जाते की पप्पांवर जाते,
हा. <laughs> ती आईवर जाते.
आईवर जाते. मग तेच म्हणत आहे ना मी, आईवर जाते पप्पा की मी तर म्हणते बहिणीवर जास्त जाणार आहे तो, कारण की बहीण तडतडीच आहे ना जास्त.
<laughs> हा.
तर चला, खूप छान पाळणा दिला ताईंनी. तर याचे फोटो काढू, ताईला पाठवून देऊ आपण.
हम्म. हा. हा पाळणा जो आहे आता हा आम्ही पूर्ण खोलून ठेवणार आहोत, पॅक करून ठेवणार आहोत आणि जेव्हा मग बाळ होणार तेव्हाच काढू आम्ही हा बाहेर.
फक्त आम्ही याच्यासाठी बघितला की हा आहे कसा, आणि म्हटलं हा, आणि तुम्हाला पण दाखवून देऊ बाळाच्या आत्या आणि बाळासाठी काय पाठवलेलं आहे.
हा, आणि त्याला असेंबल कसा करावं लागते.
तर खूप छान पाळणा आहे हा. तर आता याला ओपन वगैरे करून पॅक वगैरे म्हणजे जसा होता तसा ठेवून देऊ आणि बाळ झाल्यानंतरच मग आता हा पाळणा निघणार आहे. तर चला, हे सर्व टॉय वगैरे काढून घेऊ ना वेगळे.
हा, काढून घेते पूर्ण.
हा, हे सर्व वेगळे वेगळे टॉईज आलेले आहे त्याच्यासोबत. आणि आपल्याला वाटलं तर आपण दुसरं पण असं खेळणं वगैरे याला लावू शकतो, म्हणजे ते गोलवालं खेळणं असते ना भिंगरीच सारखं, तसं हा फिरणार.
हा हा. हा, फिरणार.
पण कसं आहे ते बाळ कसं ते तोंडामध्ये घालू शकते, ते छोटे छोटे तिला हे असतात ना, तर हे बरं आहे.
हम्म. हा,
बघू आता नंतर.
कारण जवळच राहते ना ते एकदम.
हा, जवळच राहते. आता बघू बाळावर आहे ते, ते बाळ शांत होणार आहे की तडतड होणार आहे त्याच्यावर डिपेंड करतात.
कसंही हो, <laughs> बाळ बाळच आहे.
हा, डिपेंड त्याच्यावर करणार आहे. हा, बाळ बाळच राहत आहे. आणि तसे म्हणा आजकालची मुलं कोणते शांत राहील.
नाही, इंटेलिजंट पण आहेत खूप.
बरोबर आहे. तर चला आता हा ओपन करून ठेवून देऊ आणि जसा होता तसा पॅक करून ठेवून द्यायचा.
हां. बर.
तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. आणि पुढचं गिफ्ट ताईनी काय दिलेलं आहे हे पण मी तुम्हाला नंतर दाखवणार, तर ब्लॉग पाहायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, तिथपर्यंत बाय बाय.
चला बाय.